नमस्कार मंडळी गुजर रंधक मी तरु स्वागत आहे उन्हाळा आम्ही भूक तो खूप लागज पण रोज रोजनी ते, ते रोटली आणि खिचडी खावणं सुद्धा इच्छा नाही त्यारे आपण एकदम चटपटीत आणि एकदम चटकदार काही वशे तर तेच खावाची इच्छा थाज आणि जर काही चटपटीत तर उनाळाने एकदम स्पेशल रेसिपी आणि जे काय मोस्टली फ्रिक्वेंट बनज सवना घेरमें ते म्हणजे दहीवडा दहीवडा दही तो खावाने एकदम पटापट खावायच पण दहीवडा बनवणे जे रेसिपी आहे ते खूप लेंदी प्रोसेस आहे तेच रेसिपी आज उया एकदम सोपी करीने स्टेप बाय स्टेप बठ्ठी डिटेल रेसिपी शेअर कर रे म्हणून व्हिडिओ शेवट सुधी पूर्ण जो चलो तो पै एकदम झटपट टेस्टी आणि चटाकेदार दहीवडा बनायलासो व्हिडिओने सुरुवात करायची दहीवडा बनवण्याकरता सौथी इम्पॉर्टंट ते म्हणजे अडंदा यावेळी अडंदा एक कप आहे तमार गिरमे जे पण वाटकी बसे ते वाटकीण्या दाळ लई शकत आणि डाळने हवडा आपण बेतो दोन पाणी ती स्वच्छ धुईलेसो म्हणजे तिने धुवाडू किंवा पावडर वगैरे रे, ते सुद्धा जसे डाळ आपली धुवायचे तिला आम्ही हवडा आपण पाणी लाखीने चार तो पाच तास भिंजीने मुकी देसू जास्त टाने ने आणू नाही तर उन्हाळ्या दिवस हे डाळने वास सुद्धा येई शकत म्हणून हवडाईने आपण झाकीने मुकी देसू आता डाळ आपली भिंजायला रेतीतले का आपण जे करता जे बे एकदम इम्पॉर्टंट चटणी ते बनवायला सु पेली म्हणजे आंबली आणि गोळणी चटणी तिने करता ह्यामुळे अर्ध कप आंबली लय ये आणि आंबलीना दोड पट आपण ह्या गोळा केले सु आणि ह्या पौन कप हुए पाणी लाईल ये आणि हावडा पण गॅस सुरू करीने इने गतका देसू गोळ आपण पगळी जसे आणि आंबले ते पूर नरम पडी जसे आणि थोडं पाणी जे ते सुद्धा आटी जसे एटले ज आपण जे चटणी तिने गटकडाने गॅस आपण बंद कर देसू कारण थंडीने सुद्धा ही आहे ते घट्ट जाय हवडा आपण चटणी ते घट्ट थंडी आहे तीने हवडा आपण चाळणी पे गाळलेसू म्हणजे ना मी चिचोरिओ किंवा थोडाफार जे फोतरा ते निखळी जसे हावडा आपण बेसिक हे चटणी ते तयार हावडा आपण तिने मी मसाला ला केले असो तिने मी आवडा आपण थोडस मिठू ला केले असू काळू मिठू ला केले आणि शेकेल जिराणी पावडर आहे हावडा आपण लोकांना कडे मी बे चमचा जिरू लायल होतो तिने आळमाळ शेकीने खलबत्ता मे या पद्धती पावडर बनवलेसो आणि तिने डबे मे भरीने साईडने मुकी देसू ते पण आपण एवढा पावडर लाखली आहे एकदम पाव चमच लाखी समार लादू आणि पद्धती आपण आमले गोळणी चटणी तयार आणि बिसरी चटणी ते म्हणजे कथमर आणि पुदिनान चटणी तिने करता आपण या कथमर थोडी मुक्ती लाईलीये आणि थोडासा पुदिनान पाना लेवा नाय एक मरचू कमी तिखू आणि लसूणने पाकळी लाईले हावडा आपण कतमर आणि पुदिनाने पाणी मी थोडस भिंजीने मुकले असो म्हणजे तिने मी जे मट्यार वगैरे ते धुवायचे एक मरचू लसण ला केला कथमर आणि पुदिनाने पाना आहे ते ला केले असू तिनाने अर्धो चमचो जिरू लाखी लाईल अर्धो चमचो काळू मिठू लाखेलोय मिठू लाखिले असू आपण आणि हावडा मी एकदम गुटखोवर पाण्याला की नाही बारीक आपण चटणी बनली असू आणि या आपण कथमर आणि पुदिना आणि चटणी आहे ते तयार थैज आहे तिने पण आपण साईडने मुकी देसू आवडा एक मिक्सर नु भांडू आहे कोयडा भांडा मी आपण साखर लाखीने पिळलेसू पिठी साखर तयार करलेसू म्हणजे आपण दही मे लाखाने सोपू जसे तिने पण एक डब्बा मी काढीने आपण साईडने मुकी देसू आवडा चार तो पाच तास मी आपण जे अडदाळे ते पण भिंजाई जेली आहे तिने चाळणी पी आपण नितरायलेसू एकदा थोडस वास वगैरे आवतोच आता एक बी पाणी धोई धुईले वाणूये आणि पतीने चाणी पे नितार लसू आणि मिक्सरना भांडा मी पाणी लागता दाळ पिळीसार जाड सरबी राही गे ना तरी चालशे पण पाणी थोडंसं कमी जर दाळ तो थोडस पाणी तुम्ही लाखी शक पण जास्त पाणी लाखीत ते ब्लू जे मिश्रण आहे ते पूरू ढील जाय तुम्ही देखी की जे मिश्रण थोडंसं जाड सरजे आणि तुम्ही काढताना समजी रे ते घटत आहे थोडी मेहनत लागत या आणि पिळाने पण जे वडा आहे ते आपण एकदम परफेक्ट ताज डाळ मारी पुरी नित्री रिजेल होती म्हणे या म्हणून म्हणे या अर्ध ग्लास पाणी लागेल म्हणजे एकदम थोडं थोडं पाणी लाखी या पिळी लागेल तू तर म्हणजे जे पाणी मेहित जे डाळ काढता वशे तो पै पाणी लाखाने ला गरज नाही ठेणारे

वडा करणे आपण मिश्रण तयार झालोय हवडा आपण तेल गरम करलेसू आणि वडा पेले पहिले ने आपण लिल्लो करलेसू कारण अडंदाणू जे मिश्रण आहे ते खूप चटचट करत म्हणून आपण लिल्ला हत्ती ती जे तो एकदम शेप पण व्यवस्थित आवाज आणि लाखाने पण आपण सोपूज आणि वडू लागता बरोबर जे उच्च आहे तो समजालो की तेल आपण बरोबर गरम थाई गेलोय पण हे आपण तेल परफेक्ट गरम नाही थैलू मग हवडा आपण जे तेल आहे ते गरम थेलू आहे लिल्लो हात करणे आपण तिला मी वडा

मी वडा बट्टा कडाई मी लाकीलो आणि प्रत्येक घाने आपला जे वडा आहे ते कढई मी लाखा ते हातने आपण धुई लेवा नाही कारण जे आपण पुरा वडा बनाव जे हात नाही धुव्या तर हात आपण एकदम कडक थै म्हणजे धुवाने थोडस त्रास म्हणून आणि हवड्या या पद्धती तयाच्या ती वडा तेल लाखा नुये आणि हे पूर्व भाग आपण तळावाशिवाय तिने पलटावा नाही एक भाग पूर्व व्यवस्थित म्हणजे कलर थोडस आपण वाटी रो तळा गोयम त्याने पलटाय पलटाईने आपण वडावाने तळी लसो आणि वडा आणि थोडस किंचित डार्क कलर पे आपण तळा नाही कारण तिने आपण पाणी जरी भिंजा तरी पण ते कलर लाईट ठे या पद्धती आपणा जे वडा आहे ते तयार आहे तुम्ही देखी एकदम मस्त फुलेला पण आणि एकदम स्पॉन्जी झाला आहे काढिलेसो आपण वडावाने आणि एवढ्याच पद्धती आपण बठ्ठा जे वडा आहे त्यांनी तळीलेसू पण प्रत्येक घाण लाखाने पहिले हात आपण लिलो करानोय पहिजे आपण या बडावाने लाखीले असू एक वडू तुया देखाडू जोश मेती तुम्ही देखी की एकदम परफेक्ट स्पॉन्ज आहे एकदम मस्त आपण वडा बनीने तयार आपण खूप जर व्यवस्थित फेनेल वशे तर आपला वडा परफेक्टच था

किंवा पद्धती म्हणजे केल गळू लागत ते बी आपण साखर या लाखी लिवानी पिठी साखर जे तयार होशे तर आपण आपली दही आहे ते बनाई शकत या पद्धती तुम्ही देखी शकत एकदम घट्ट आपली दही आहे ते बनीने तयार हावडा आपण पंधरा वीस मिनिटं मी जे वडा आहे ते सुद्धा आणि गेला कलर तिनं देखी शकत की पहिले आपण डार्क कलर पे तळला होता आणि पाणी भिजवानंतर ते एकदम लाईट ठेल आहे एकदम फिक्कट कलरना थैजेला आहे हावडा आपण आहे बडावाने बिव हात मी एकदम हलका तिथे तिनं जे पाणी ते थोडं निचोळी लसू एकदम हलका तिथे करान पद्धती आपण जे भटा वडा आहे ते पाणी मी ते आपण निचोळीने काढी लसू आवडा आपण जे दही वडा आहे ते सर्व आणि प्लेट तयार झाली वडा तयार आहे चिंचगोळनी चटणी तयार आहे शेकेल जिराणी पावडर आहे थोडं समार काढलेलोय कथमर पुदीना चटणी आणि आपण एकदम घट्ट दही दहीवडा आपण ने सर्व कर करू प्लेट में आपण आवडा वडाए ते रची लसू्या आपण एकदम घट्ट दही आहे तीने लाखी लसू तीन आपण लाखी लसू ए पूरी ना जे वडा आहे ते करता पाऊन लिटर दही हमकास लागे आणि पाऊन लिटर दैनिका थोडी साखर बाई थोडी जास्त लागते खूप कमी क्वांटिटी मध्ये दही आहे म्हणून म्हणे पाचशे चमचे वय साखर लाखिलेली ला होती आणि आपण कथमर पुदेना चटणी लाखली जिराण पावडर लाखिल तिनं ती फ्लेवर जे ते खूप मस्त लागत जिराण पावडर लाखल्यानंतर ती थोडस आपण हे समारे ते थोडंसं भुरबुराय दिसू आणि तमने गमता असेल तर तुम्ही डाळींना जे दाण आहे ते पण लाखी शक पण बेसिक आपला दही जे दहीवडा आहे ते तयार थैजे लाल एकदम टेस्टी दहीवडा आपल्या बनीने तयार थैजे लाल नंतर मी कट करा त्या देखी शकत की इथलू स्मूथली कट ठेजे रे आणि आपलं जे वड ते वशमती देखी शकत मी कटली परफेक्ट जाळे दे खाय रे या पद्धती तमे सुद्धा आय उन्हाळा मी एकदम चटपटीत दहीवडा बनाय दे खोजो रेसिपी कमी वशे तो रेसिपीने लाईक करोजू शेअर करो जो फ्रेंड्स फॅमिलीन जोडे आणि वेज आपले रेसिपीज देखान करता गुजर रंधकने सबस्क्राईब करू आणि वय तुम्ही केवे रेसिपीज देखान गमशे ते सुद्धा मी कमेंट धन्यवाद